कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण मिरज येथील प्रगतशील शेतकरी मुल्ला साहेब यांच्या मळ्यामध्ये आलो आहोत आणि त्यांनी मोठ्या पिकाला बगल देत कायम 2 ते 3 महिन्याची पिकं घेत असतात आणि कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन काढण्याचा त्यांच्या नावावर विक्रम आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडे सध्या पालक, लाल माठ आणि मुळा अशी 2 ते 3 महिन्याची पिकं आहेत. ही पिकं घेण्यामागचं त्यांचा उद्देश काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना साहेब ऐकायला आवडेल की शेती म्हटलं तर बऱ्यापैकी द्राक्षपट्टा, द्राक्ष बागा, ऊस वगैरे असते. मात्र आपण 2 ते 3 महिन्याची पिकं घेता आणि एक चांगलं उत्पादन करता, यामागचा उद्देश आपला काय आहे?
का तर आता ऊस बीज वर्ष 14 महिने 12 महिने असं लागतो. आता पालक लाल माठ करताना लाल माठ हे 20 दिवसाची पीक आहे. पालक एक 25-30 दिवसात येते. मग आपण झटपट त्याचा पैसा होतो आणि आता मागणी बी वाढत आहे, म्हणजे भाजीपाला लोक खात आहे, म्हणून आम्ही त्यात ते करतो.
बरं. बरोबर. साहेब, आपण ज्यावेळेला लाल माठ आणि मुळा या अशी पिकं घेत असता, आपल्याकडे क्षेत्र किती आहे आणि आपली वर्षानुवर्षे हीच पिकं आहेत का?
होय, आम्ही एकत्र म्हणजे 6 भाऊ आहेत, 18 एकर शेती आहे. माझ्याकडे एक 3 एकर शेती आहे. मी प्रत्येक म्हणजे महिन्याला वेगवेगळं पिकं करतो.
बरोबर.
हां.
मग वेगवेगळं पिकं करत असताना त्याचं नियोजन कसं केलेलं असतं? किती किती गुंठ्याचे किंवा किती क्षेत्र असतं आपलं?
हां, 10-10 गुंठ मी करतो प्रत्येक, म्हणजे लाल माठ एक 10 गुंठ, पालक एक 10 गुंठ, मुळा एक अर्धा एकर 10 गुंठ, म्हणजे सीजनवारी म्हणजे मागणी जादा असते ह्या हिशोबाने करतो.
बरोबर. साहेब, आपण छोटी पिकं करता, कधी असं वाटलं नाही का आपण टोमॅटो करावा, ढबू मिरची करावी, वांगी करावं का, असे कधी प्रयोग केला आहे का नाही?
केले की, पण वांग्याला कसं आहे आता 2-2.5 महिने लागतात, कीड बीड जादा असते. भाजीपाला कसं महिन्यात त्याचा पैसे निघून जात आहे. हां, याबद्दल आम्ही म्हणजे त्यात आणि आमच्या जमिनीला ते मानत नाही, म्हणजे टमाटो एक प्रकारचा रोग येतो, मुटरा असं रोग येतो पानाला, म्हणून ती आम्ही त्याच्या नादा लागत नाही, भाजीपाला करतो.
बरोबर. भाजीपाल्याचा हा जो व्यवसाय आहे तुमचा, हा म्हणजे वर्षानुवर्ष आपल्या वडिलार्जित सुरू आहे आणि आता आपण म्हणालात की आपले आपले सहा भाऊ सगळेच आपण या भाजीपाला व्यवसायात आहात. आम्हाला सांगा की आपण टोमॅटो वगैरे सगळं म्हणजे अशा मोठ्या पिकांना बगल देत आपण पालक आणि लाल माठ करतात. पालक करण्यामागं आपला उद्देश सांगितला की कमीत कमीमध्ये पैसे जास्त व्हावेत, पण आम्हाला सांगा की पालक करत असताना त्याची जमीन कशी असावी?
रासायनिक खताचा कम प्रमाण आम्ही वापर करतो. शेणखताची जमीन असावी. कुठला बी भाजीपाला करताना जमीनमध्ये शेणखतचा वापर जादा करावा लागतो, तरच भाजीपाला येतो आहे.
बरोबर. आता एवढ्या साहेब 18 एकर शेतीला पाण्याचा स्रोत काय आहे? म्हणजे एवढ्याला पाणी आता इथं कुठे ड्रीप तर मला दिसत नाही, जे काय सर्व पाट पाण्यानं आपण शेती करत आहात. पाणी पुरतं का आपणास?
होय, आमची विहीर आहे, पाणी आहे भरपूर आणि पाटपाण्यानंच हे पिकं करायला लागतं आहे, त्याला ठिबक काय चालत नाही,
या पिकांना ठिबक चालत नाही.
ठिबक नाही चालत. हे पाटपाण्यानंच मुळा असू दे, लाल भाजी असू दे, कुठलीही भाजी पाटपाण्यानंच येते.
ठिबकचा कधी असं म्हणजे प्रयोग केला आहे का तुम्ही?
ठिबक आम्ही मध्ये आम्ही भेंडी बिंडी लावत होतो, ठिबक करत होतो की ठिबक भेंडीला समजा वांगीला, टमाटोला असं ठिबक चालतं आहे त्याला. भाजीपाल्याला ठिबकने पाटपाण्यानं द्यावं लागतं आहे.
आता आपला पालक किती दिवसाचा आहे?
आता हे 20 दिवसाचं आहे, एक 8 दिवसात हे काढायला येतो.
बरोबर. ज्यावेळेला आपण पालक लावत असता त्यावेळेला त्याचं बियाणं कुठून मागवता तुम्ही?
नाही, शेतीच्या कुठल्याही दुकानात सुट्टा बी मिळतोय.
तसं नाही, त्याची काय जात वगैरे ठरली आहे का बाबा या जातीपासून जास्त उत्पादन आपल्याला मिळू शकतं, ते असं काय आहे का त्याचं?
नाही नाही, पहिला लीर बेटर म्हणून एक व्हरायटी होती, आता ते चालत नाही. आता सुट्टा बी असतो, सुट्टा म्हणजे पोत्यामध्ये येणारा बी सुट्टा, तेच आम्ही वापर करतो. चांगला आहे त्याचा रिझल्ट.
शेणखत कधी घालता, म्हणजे वर्षातून किती डबं शेणखत आपण घालत असता?
आम्ही एक 2-3 महिन्यानं शेणखतचा वापर सलग करतो, का तर आमची सतत पिकं असतात, त्याचं उत्पादन घेत असताना त्याची ताकद कम होत जाते, म्हणून 3 महिन्यानं 4 महिन्यानं असं आम्ही वरच्यावरची शेणखत घालत होतो.
करत असता. बरोबर. साहेब, शेणखत घेत असताना आपण शेणखत बाहेरून विक्री करून घेताय का आपली म्हणजे घरातच उत्पादन त्याचं असतं, घरची जनावरं शेणखतासाठी आहेत, म्हणजे जनावरापासून शेणखत आपण निर्माण करताय?
नाही, थोडं आमच्या घरचं निघतं आणि बाहेरनं बी आम्ही आणतो आणि डेपो मारतो. थोड्या दिवस जरा कुजून त्याचं हे झाल्यानंतर टाकतो.
बरोबर.
हां,
आता आपण म्हणालात की रासायनिक खतं आपण प्रमाण वापरतच नाही, म्हणजे कमी वापरताय, कमी वापरताय.
कम.
साहेब, यामध्ये आपण काही कधी मळीचा वापर केला आहे का? कधी कोंबडी खताचा वापर केला आहे का? कधी बग्यास घातला आहे का रानामध्ये?
कसं आहे, मळी तर आम्ही वापरत नाही, गरम असते ती. आणि कोंबडी खत हे कसं आहे, उन्हाळ्यात समजा मुळा एखादं गाजर आम्ही केलं तर ते किडतंय कोंबडी खतानं. कोंबडी खताचा वापर आम्ही करत नाही, प्युअर शेणखताचाच वापर करतो.
शेणखत हे प्युअर वरदान आहे.
वरदान आहे शेणखत आणि जमिनीची ताकद आणि कायम टिकून राहण्यासाठी तिची भुसभुशीतपणा राहतो. नाहीतर रासायनिक खत वापरून जमीन घट्ट होत जाते.
आता हे मी पाहतो इथं ज्यावेळेला तुम्ही माठ असेल, मुळा असेल काढून हे डायरेक्ट कुठल्या मिरजेच्या बाजारपेठमध्ये नेताय का इथं व्यापारी येऊन घेऊन जातात?
व्यापारी येऊन घेऊन जातात. इचलकरंजीला बी संध्याकाळी आम्ही माल काढून लावून देतो. कोल्हापूरला दुपारी असतंय आणि सकाळी मिरज मार्केट, sangli मार्केट इथं मिरची येऊन घेऊन जाते आणि थोडकं आम्हाला पोस्ता करायला लागतो.
बरोबर बरोबर. सकाळी बाजारपेठेत लवकर माल पोच करायला लागतो. सकाळ आपल्या कामाचं शेड्यूल कधी सुरू होतं आणि घरच्यांचं सहकार्य कशा पद्धतीने राहतं या शेतीमध्ये?
कसं आहे, सकाळी आम्ही 7 वाजता आम्ही रानात येतो. एक 9 ते 9:30 वाजेपर्यंत माल मिरज मार्केटला पोस्ता करायला लागतं आहे. काही लोक इथनं घेऊन जातात आणि आमची घरची आमची मिसेस विसेस येते, तिने मदत करतात.
मदत पालकला ज्या वेळेला 20 ते 25 दिवसाचं पीक आहे, पालक साहेब निघूपर्यंत किती पाणी द्यावं लागतं त्याला?
हां, एक 5 पाणी द्यायला लागते निघूपर्यंत.
बरं. पालक ज्यावेळेला आपण लावतो त्यानंतर काय युरिया वगैरे काय टाकता का?
पालक टाकताना साधारण कम प्रमाणात एक 10-26 आम्ही टाकतो, नंतर काय आम्ही टाकत नाही त्याला, का तर आमची शेणखताची जमीन असताना त्याच्या ताकदीनं ते येत आहे.
येत असं. यावर काय कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव होतो का? औषध फवारणी काय करावं लागते का या पालकला, माटला किंवा मुळाला?
कसं आहे, उन्हाळ्यात त्याला आळी असते, म्हणजे पान कतरते आणि पावसाळ्यात त्याला टाका पडतो. टाका म्हणजे असं टिपकं टिपकं असं पाऊस पडल्यामुळं नाही ते टाका पडतो. ते औषध एक दोन फवारणी करावं लागतं.
दोन फवारणी करावं लागते. साहेब, यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त होतं. या पावसाच्या प्रमाणात आपण कोणती पिकं घेतला? म्हणजे कायम पाऊस सुरूच होता त्यावेळेला पावसाच्या त्या सीझनमध्ये आपलं कुठलं पिकं तुम्ही घेतला?
ह्या वेळेला पाऊस जादा होता, आम्ही मुळा केलो, ते थोडकं जरा मात्र झालं आणि पालक बी एक 2-4 फळं मात्रे झाले.
मात्र
हां, म्हणजे भाजीपाल्याला अति पाऊस कुठला बी असू दे, कोथमीर असू दे, मेथी असू दे, शेपू असू दे, पाऊस जादा झाल्यावर जरा नुकसान होतं आहे.
चालत नाही, नुकसान होतं. साहेब, आता शेवटचा प्रश्न. आता आपण यामध्ये वर्षाकाठी जो उत्पादन किती होते आणि आपण नवीन शेतकरी जे काय आहेत त्यांना काय सांगाल आणि नवीन कुठला प्रयोग करणार आहे, आता दुसरा कुठला नवीन घेणार आहे?
नवीन एखादा आम्ही बीट, नवलकोन, कांद्याची भाजी असं करण्याची जरा इच्छा आहे म्हणजे पुढं कसं आहे, पालक तर कायमचं आमचं रुटीन, पालक, मुळा, लाल भाजी, मुळा बी आमचा कायम असतो. आणि पालक बी कसं आहे, हॉटेल वर्गाच्या लागतो, लग्नाच्या एरियाला लागतो पालक आणि लोक खात्यात बी पालक. आता यापुढं जरा कांदा समजा नवलकोन, बीट असं व्हरायटी वाढवणार आहे.
यामध्ये वार्षिक उत्पादन किती मिळते, म्हणजे आपण काय सांगाल की जे वर्षाच्या पिकाच्या मागे लागतात शेतकरी, यांना आपण काय सांगाल?
कसं आहे, एक मंदी एक 4 महिने असते ह्याची मंदी. कुठल्याही पिकाला म्हणजे मंदी, तिजी मंदी हे लागणारच, हां लागणारच.
लागणार,
तिजी मंदी कसं आहे, उन्हाळ्यात फुल महाग असते पालक, 10 रुपये 12 रुपये पिंडी. एका सीजन बी मारलं तर आपण उसाला टक्कर देऊ शकतो.
बरोबर बरोबर
द्राक्षाच्या बागेला आणि ते उसाला, असं म्हणजे पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात हे 2 टाईम पालक महाग असत्या.
बरोबर.
भाजीपाल्याचं एक कवा बी ऊस आणि बागेपेक्षा बरं आहे, हां चांगलं आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आता मुल्ला साहेबांशी चर्चा केली. त्यांच्या बोलण्यातनं आपल्याला एक जाणवलं की भाजीपाला हे ऊस आणि द्राक्षाला सुद्धा टक्कर देऊ शकतं. फक्त योग्य नियोजन असेल तर आपण यामध्ये चांगल्या पद्धतीने सक्सेस करू शकतो. आणि आपण त्यांचा प्लॅन पण म्हणजे पाहू शकतो, त्यांचे प्लॉट ते छोटे छोटे पिकं 10-10 गुंठ्याचे प्लॉट करतात. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
97 66 88 38 99.
आपणास काय शंका असेल तर आपण मार्गदर्शन घेणार असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.